जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर बऱ्याचदा आपण हॉटेलमध्ये जातो आणि पराठ्यासोबत किंवा नानसोबत काही भाजी खायची असेल व्हेजमध्ये तर आपण काजू मसाला किंवा काजू मशरूम मसाला मागवतो आणि बाहेर तर तुम्ही बघता किती कॉस्टली असतो. तर काल बाबांना मशरूम घेऊन आलेत मस्त आणि मला म्हटले की काजू आणि मशरूमची भाजी करून दे, तीही अगदी हॉटेलसारखी. तर म्हटलं चला बनवूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त चमचमीत असा काजू मशरूम मसाला बनवूया. चला तर म्हणजे या काजू मशरूम मसाल्याची भाजी बनवण्यासाठी आधी ना आपण इथे एक ग्रेव्ही रेडी करून घेऊया. तर सगळ्यात आधी तेल तापवून घ्यायचं. मी इथे दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे दोन उभे चिरलेले कांदे घेणार आहे. ग्रेव्ही जरा जास्त हवी आहे मला, म्हणून मी मोठे मोठे दोन कांदे घेतले. उभेच आणि जाडसरच चिरून घ्यायचे, कारण आपल्याला तसं पण मिक्सरला बारीक करायचे त्यांना. तर हाय फ्लेमवर हे कांदा ना थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता म्हणजे मस्त असं आपल्या कांद्याला ना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त पण तळायचा नाही आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी इथे सात ते आठ लसूण घेतला आहे आणि थोडंसं अद्रक ते ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करते. हे पण फक्त दोन मिनिटं तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये मी इथे ना दहा ते बारा दोन तासापूर्वी भिजवलेले काजू ॲड करणार आहे. हे बघा, व्यवस्थित दोन मिनिटांना हाय फ्लेमवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि खूप छान टेस्ट लागते मंडळी. असं वाटण करून घ्या तुम्ही ग्रेव्हीसाठी, कारण आपण असाच का का कांदा आणि टोमॅटो जर तेलात चिरला ना तर ते पूर्ण पूर्ण तुकडे राहतात आणि ते काय बरोबर लागत नाही. त्यामुळे असं वाटण करून घ्यायचं आणि मगच भाजीला सुरुवात करायची. थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे मी. हा वाटणाचा कलर तर बघा ना मंडळी, कसला क्यूट आलाय ना एकदम. अजून एक मिनिट थोडंसं तेलात परतून घेऊया आणि गॅस बंद करून मग दहा मिनिटं थंड करून मिक्सरला बारीक वाटण करून घेऊया आपण. हे हे वाटण करताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये हा मंडळी.
तर आपली ना ग्रेव्ही पण बनवून रेडी आहे, म्हणजे वाटण आपण हे भाजीसाठी बनवून घेतलेलं. मी मिक्सरला वाटून हे बघा अशी बा पेस्ट करून घेतली आहे छान. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आपल्याला. आता मी इथे ना भाजीची आपण तयार भाजी करण्यासाठी इथे मी बटर घेतलंय. बटर आणि ऑइल मी मिक्स असं कॉम्बिनेशनमध्ये यूज करणार आहे, कारण बटर टाकल्याने टेस्ट इतकी छान येते ना आपल्या ग्रेव्हीला. आणि तुम्ही हॉटेलमध्ये पण बघत असाल तर बटरमध्येच भाज्या करतात, त्यामुळे त्यांची टेस्ट इतकी छान येते. तुम्हाला हवं तर तुपाचा वापर पण करू शकता, काहीच म्हणजे हे नाही. हे बघा बटर आणि तेल व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं ॲड करायचं ह्याच्यामध्ये. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकते मी. तुम्हाला बाकीचे अख्खे मसाले आवडत असतील तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी इथे फक्त तेजपत्ता ॲड केला आहे. आणि त्याच्यानंतर हे वाटण ॲड करायचं आहे. या वाटणात जर आपण पाण्याचा वापर केला ना मंडळी, तर अंगावर असे ना असे पटापट तेलाचे टिपके उडतात. हे बघा मी पाण्याचा वापर केला नाहीये तर उडत पण नाही अजिबात. सो पाण्याचा वापर न करताच एक ग्रेव्ही वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा वाटण आपलं छान भाजत आलेलं आहे. तीन ते म्हणजे चार ते पाच मिनिटं आपल्याला हे वाटण तेलात भाजून घ्यायचं आहे छान असं. आणि बघा बाजूने छान असं तेल सुटायला लागले. तर आपण ह्याच्यात आता बाकीचे मसाले ॲड करूया. अगदी थोडीशी ना हळद टाकायची, हळद नाही टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी ॲड करतेय. गरम मसाला अर्धा चमचा आणि ह्याच्यात ना मी आमचा घरगुती मसाला ॲड करणार आहे दीड चमचा. मस्त असं स्पायसी लागतं. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर. आणि हे मसाले टाकून व्यवस्थित ग्रेव्ही मिक्स करून आपण अजून दोन मिनटं मी शिजू देणार आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर हे वाटण खाली चिटकतं. तर म्हणजे हे बघा बघू शकता दोन ते तीन मिनटं आपण वाटण छान शिजवून घेतल्यावर बघा कसं बाजूने तेल सुटलं आणि मॉइश्चर पण आटून गेलं आपल्या वाटणातलं. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला गरम केलेलं पाणी ॲड करायचं आहे. जसं की मी नेहमी सांगते गरम पाणी ॲड करायचं, ज्याच्यामुळे आपल्या भाजीचं टेम्परेचर पण मेंटेन राहतं आणि भाजीला तर्री पण छान येते, चव पण चांगली लागते. सो इथे मी वाटण केलेलं ना त्याच भांड्यात गरम पाणी ओतलंय आणि ते इथे टाकायचं. हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अजून थोडंसं पाणी ॲड करते मी.
आणि आता ह्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. मी मीठ आधी ॲड केलं नाही, आत्ता ॲड करते. हे बघा, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून ही ग्रेव्ही ना आठ ते दहा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, गाठी गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि मग झाकण ठेवून शिजवून घेऊया दहा मिनटं मीडियम फ्लेमवर. आणि मध्ये मध्ये ग्रेव्ही मिक्स करत राहायची हा मंडळी. हे बघा, हा हा कलर बघा ना कसला अप्रतिम आलाय. इथे तुम्हाला कलर अजून वाढवायचा असेल ना तर तुम्ही मिरची पावडर वगैरे ॲड करू शकता, पण मी नाही ॲड केली आहे. आणि अजून हॉटेलसारखी जर तुम्हाला ग्रेव्ही बनवायची असेल ना तर हे एक इन्ग्रेडियंट टाकायला विसरू नका, ते म्हणजे चिमूटभर साखर. हे बघा, फक्त एवढीशी घ्यायची आपल्याला आणि ती ॲड करायची आहे. परफेक्ट हॉटेल स्टाईल ग्रेव्हीची टेस्ट येते. आपण बटर ऑलरेडी ॲड केलं आहे, पण थोडीशी साखर पण ॲड करायची. आणि आता परत झाकण ठेवून शिजवून घेऊया आता पाच सहा मिनटं अजून. आणि म्हणजे आपली ग्रेव्ही छान अशी दहा ते बारा मिनटं शिजलेली आहे. हे बघा, बघू शकता मस्त कलर देखील आलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे मशरूम व्यवस्थित स्वच्छ साफ करून कट करून घेतलेत, बघू शकता. तर मशरूम साफ कसे करायचे किंवा मशरूम साफ करण्याची सोपी पद्धत ह्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघू शकता. तर आता हे मशरूम आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे. हे बघा, मी मस्त व्यवस्थित साफ करून चिरून घेतलेत आणि भिजवलेले काजू पण ॲड करायचे. ते बघा, मी हे काजू ना दोन ते तीन तासापूर्वी भिजत घातलेले, आता ते आपण ॲड करूया. आणि आपण ग्रेव्ही शिजवून घेतली ऑलरेडी आणि मशरूम मध्ये पाण्याचं कंटेंट इतकं जास्त असतं की ते शिज तीन ते चार मिनिटात शिजून जातं आणि जास्त शिजलं तर भाजी चांगली लागत नाही. आणि काजू आपण भिजवून घेतले त्यामुळे ते देखील पटकन शिजणार. तर आता ही ग्रेव्ही आपण जेमतेम तीन ते चार मिनिटं फक्त शिजवून घ्यायची, जास्त पण नाही, कारण मशरूम ओव्हरकुक होतात पटकन. आणि भाजी शिजत आली ना की त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची आणि आपल्या मशरूम मसाल्याला खूप छान टेस्ट येते. अशी हातावर घेऊन ना चुरून टाकायची थोडीशी अगदी, आणि झाकण ठेवून अजून एक ते दोन मिनिटं शिजवून घेऊया. आणि फायनली मंडळी आपला मशरूम काजू मसाला रेडी आहे. बघूया, वा वा, हे बघा कसली थिक ग्रेव्ही झाली आणि सुगंध इतका छान सुटलाय ना मंडळी. आणि हे बघा आपले मशरूमचे ना पीसेस पण पूर्ण पूर्ण आहे, जास्त ओव्हरकुक केलेले नाही आहेत मी, आणि छान असे शिजले आपला काजू वगैरे पण. तर गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आता.
वा वा. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात असं आपल्याला घर सेम हॉटेलसारखी चव असणारा पण घरी बनवलेला काजू मशरूम मसाला रेडी आहे. आणि बघू शकता मी इथे कोणतीच मिरची पावडर किंवा आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा भाजीला कलर बघा ना कसली भारी दिसते आणि सुगंध तर इतका छान सुटलाय ना मंडळी, काय सांगू मी तुम्हाला. तुम्ही पण ह्या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. आणि जास्त ओव्हरकुक करायचं नाही, नाही तर आपला मशरूम खूप शिजले ना तर भाजीची चव पूर्ण बिघडून जाते. आणि काजू तर काय आपण आधीच भिजवून घेतलेले, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही शिजायचा. वाह क्या बात आहे मंडळी, बघा ना कसलं भारी दिसतं, एकदम टेम्पटिंग. थोडेसे वरून आपण काजू असंच डेकोरेशनसाठी <laughs> आणि कोथिंबीर टाकून मस्त गरमागरम चपाती, भाकरी आणि नानसोबत तर अजूनच भारी लागतं. वा. तर मंडळी, तुम्हाला देखील ह्या मस्त पावसाळ्यात गरमागरम मशरूम काजू मसाला खायचा असेल तर हा ह्या रेसिपीने नक्की घरी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.